विधानसभा निवडणुकीत महायुतीला सर्वाधिक जागा मिळाल्याने राज्यात पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आली आणि devendra fadanvis यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, तर eknath shinde आणि ajit pawar यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मात्र या शपथविधी सोहळ्यानंतर अवघ्या maharashtraचं लक्ष हे मंत्रिमंडळ विस्ताराकडे लागलं होतं. त्यानंतर काही दिवस उलटल्यानंतर हिवाळी अधिवेशनाच्या एक दिवस म्हणजेच 15 डिसेंबरला mahayuti सरकारच्या 39 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि अधिवेशनाला सुरुवात झाली. मात्र अधिवेशन सुरू असतानाच विरोधी पक्षाने खातेवाटपाचा मुद्दा उपस्थित केला. मात्र त्यानंतर 21 डिसेंबरला mahayuti सरकारने खातेवाटप देखील केली. मात्र या खातेवाटपात अनेक दिग्गज नेत्यांचे पंख छाटण्यात आल्याची चर्चा राज्यात सुरू झाली. यामध्ये प्रामुख्याने mahayuti सरकारमधील दिग्गज मंत्री girish mahajan, radhakrushan vikhe patil आणि dhananjay munde यांच्याकडे कमी महत्त्वाची खाती सोपवण्यात आली आहे. दरम्यान भारतीय जनता पक्षाचे संकटमोचक अशी प्रतिमा तयार झालेले girish mahajan, radhakrushan vikhe patil यांना कमी पदे देखील त्यांचे पंख छाटले आहेत. अशातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधील आमदार dhananjay munde यांना देखील यावेळी थोडं नमतं घ्यावं लागलं आहे. तसेच यावेळी mahayuti सरकारने मंत्रिमंडळात नवीन असलेल्या मंत्र्यांकडे महत्त्वाच्या खात्यांचा पदभार दिला असल्याचं दिसत आहे. तर मुख्यमंत्री devendra fadanvis यांचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे girish mahajan यांच्यावर देखील कमी महत्त्वाचे खाते सोपवण्यात आले आहे. कारण मागील महायुतीच्या मंत्रिमंडळात गिरीश महाजनांकडे ग्रामविकास, पंचायत राज यासह आदी खात्यांचा पदभार दिला होता. तर त्याआधी फडणवीसांचं सरकार असताना girish mahajan यांच्याकडे जलसंपदा हे महत्त्वाचे खाते दिले होते. परंतु आता महायुतीच्या नवीन सरकारमध्ये girish mahajan यांच्याकडे जलसंपदा, विदर्भ, तापी आणि कोकण महामंडळे हे विभाग आणि आपत्ती व्यवस्थापन ही खाती सोपवण्यात आली आहे. त्यामुळे आधीच्या खात्यांच्या तुलनेत girish mahajan यांचे पंख छाटले गेले असल्याची चर्चांना उधाण आलं आहे. याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे जलसंपदा खात्याचा सगळा भार देखील त्यांच्याकडे नसणार आहे. तसेच आपत्ती व्यवस्थापन ही खाते देखील फारसे महत्त्वाचे मानले जात नाही. त्यामुळे आता आधीच्या तुलनेत महाजन यांच्यावर कमी खाती सोपवून त्यांचे महत्त्व कमी करण्यात आले आहे. याशिवाय 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या आधी काँग्रेसमधून भाजप पक्षामध्ये प्रवेश केलेल्या radhakrushan vikhe patil यांच्याकडे मागील सरकारमध्ये महसूल हे अत्यंत महत्त्वाचे खाते होते. मात्र radhakrushan vikhe patil यांनी काँग्रेस सरकारमध्ये असताना कृषी खाते सांभाळले होते. मात्र त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यावर गृहनिर्माण अशी महत्त्वाची खाते त्यांनी भूषवली होती. मात्र आता यंदाच्या वर्षीच्या नवीन मंत्रिमंडळात जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे हे दोनच विभाग विखे पाटलांवर सोपवण्यात आले आहेत. त्यामुळे आता girish mahajan आणि radhakrushan vikhe patil यांच्या जलसंपदा खात्याची विभागणी झाली आहे. त्यामुळेच vikhe patil यांचे महत्त्व कमी करण्यात आल्याच्या चर्चांना उधाण आलं आहे.
याशिवाय मंत्रिमंडळात अजित पवारांनी देखील धनंजय मुंडेंना धक्का दिला आहे. कारण उपमुख्यमंत्री अजित पवारांचे विश्वासू आणि निकटवर्तीय समजले जाणारे धनंजय मुंडेंना देखील यावेळी नमतं घ्यावं लागलं आहे. तसेच शिंदेंच्या सरकारमध्ये धनंजय मुंडे यांच्याकडे कृषी हे अत्यंत महत्त्वाचे खाते दिले होते. मात्र आत्ताच्या नवीन सरकारमध्ये धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न आणि नागरी पुरवठा हे खाते सोपवण्यात आले आहे. धनंजय मुंडे यांच्यासाठी हा एक मोठा धक्का आहे. याशिवाय धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातील समावेशासाठी मोठ्या प्रमाणात विरोध झाला होता. मात्र आता मंत्रिमंडळात समावेश झाला तरी देखील त्यांना कमी महत्त्वाचे खाते सोपवण्यात आले आहे. मात्र यावेळी आता फडणवीसांच्या मंत्रिमंडळात नवीन आमदारांवर महत्त्वाची खाती टाकली आहेत. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.